बोला.
मी शुभांगी रमेश पंत जवाले, पुरवठा निरीक्षण अधिकारी, अहमदपूर. अहमदपूर तालुक्यामध्ये एकूण 165 राष्ट्रभाव दुकाने आहेत. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या सर्व कार्डधारकांना ई-केवायसी करणे राज्य शासनाकडून बंधनकारक आहे. प्रत्येक कार्डधारकाचे ई-केवायसी व्हावे यासाठी राज्य शासनाने मागील 6 महिन्यापासून ई-केवायसी प्रक्रिया सुरू केलेली आहे. तथापि अहमदपूर तालुक्यातील 1,78,881 आधार सीडेड मेंबरपैकी 1,00,891 लाभार्थ्यांची ई-केवायसी झालेली असून 71,335 लाभार्थी ई-केवायसी केलेली नाही. यावरून अद्यापही 39.40% लाभार्थ्यांनी ई-केवायसी केलेली नसल्याचे दिसून येते. तरी सदर लाभार्थ्यांनी ई-केवायसी विहित मुदतीत न केल्यास अन्नधान्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. तरीही सर्व लाभार्थ्यांनी विहित मुदतीमध्ये ई-केवायसी करावे. ई-केवायसी करण्यास रास्तभाव दुकानामध्ये जर लाभार्थ्यांना जाणे शक्य नसल्यास मेरा ई-केवायसी ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करून त्यावरती घर बसल्या ई-केवायसी सुद्धा करू शकतात. तरी सर्व तालुक्यातील सर्व कार्डधारकांनी विहित मुदतीत ई-केवायसी करून प्रशासनास सहकार्य करावे.